नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच पालकांच्या मनात हा प्रश्न असतो की बाळाला डायपर वापरणं हे योग्य आहे की अयोग्य आहे. त्याबद्दल बऱ्याचशा शंका किंवा काही गैरसमज देखील असतात. त्याबद्दलच आज आपण माहिती पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाळाला डायपर वापरणे योग्य आणि सोयीस्कर देखील आहे, पण बाळाला डायपर रोज वापरताना खूप काळजी घेणं गरजेचं असतं, नाहीतर बाळाला त्याचा खूप मोठा त्रासही होऊ शकतो. लहान बाळाची त्वचा खूप नाजूक असते, त्यामुळे त्यावर खूप लवकर परिणाम होऊ शकतो. बाळाला डायपर किंवा लंगोट जरी वापरले तरी तेवढीच काळजी घेणं गरजेचं असतं. व्यवस्थित काळजी नाही घेतली तर बाळाला रॅश, पुरळ, लालसरपणा, त्वचा जळजळणे, इन्फेक्शनसारखे त्रास होऊ शकतात. नवजात बाळाचा आहार पूर्णपणे दूध असतो, त्यामुळे बाळाची शू करण्याचे प्रमाण खूप जास्ती असते. बाळाला जे कपड्याची नॅपी किंवा लंगोट वापरत असाल तर बाळाची शू झाली किंवा शू केल्यानंतर कपडे बदलताना बाळाची झोपमोड होते. बाळाची झोप शांत होण्यासाठी बाळाला डायपर वापरणेच खूप उत्तम असते. तसेच बाळाची सू सतत होते, त्यामुळे जर कधी लंगोट लवकर बदलण्यात आला नाही तर बाळाला थंडी लागू शकते आणि त्यामुळे सर्दी कफासारखे त्रासही बाळाला होऊ शकतात. तसेच ओले लंगोट किंवा अंथरूण जास्त वेळ बाळाजवळ राहिले तर त्यामुळे रॅश, पुरळ किंवा इन्फेक्शन होऊ शकते. जर बाळाला डायपर वापरत असाल तर यापैकी बराचसा त्रास बाळाला होणार नाही, कारण सू केल्यानंतरही काही वेळातच डायपर पूर्णपणे कोरडे होते आणि बाळाची झोपमोडही होत नाही किंवा बाळाला थंडीही वाजत नाही. आम्ही आमच्या बाळाला सुरुवातीला डायपर वापरत नव्हतो, परंतु पहिल्या चार पाच दिवसातच आम्हाला यामुळे बाळाला होणारा त्रास जाणवू लागला. त्याला नेहमी शू किंवा शी झाली की झोपमोड होई. नेहमी लंगोट आणि अंथरूण बदलणं हे बाळासाठी नावडतं काम होत आहे असं आमच्या लक्षात आलं. त्यामुळे त्याची नेहमी झोपमोड होई. मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही डायपर वापरण्यास सुरुवात केली होती. परंतु डायपर वापरताना खूप काळजी घ्यावी लागते. बाळाची स्वच्छता आणि वेळेवर डायपर बदलणंही गरजेचं आहे. तसेच बाळाची त्वचा कोरडी पडणार नाही किंवा सतत डायपरमध्ये ओलसरपणा राहणार नाही याचीही काळजी घ्यावी लागते. डायपरमध्ये सतत ओलसरपणा राहिला तर बाळाची त्वचा कोरडी पडू शकते आणि त्यामुळे रॅश, पुरळ, इन्फेक्शनसारखे त्रास होऊ शकतात. बाळाला डायपर वापरताना काय काळजी घ्यायला हवी किंवा डायपरमुळे जर रॅश बाळाला झाले तर ते नीट करण्यासाठी काय उपाय करता येतील याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. आम्ही प्रत्येक वेळी बाळाला डायपर घालण्यापूर्वी रॅश क्रीम लावूनच डायपर वापरतो, त्यामुळे त्याला कधीच रॅश, पुरळ, लालसरपणा, जळजळ असे त्रास जाणवले नाहीत. आणि प्रत्येक वेळी बाळाची तीन साडेतीन तास झोप झाली की आम्ही बाळाचे डायपर काढून टाकतो आणि व्यवस्थित स्वच्छता करतो.
आम्ही बाळासाठी ही सेबामेडची रॅश क्रीम वापरतो, ज्यामुळे की बाळाला खूप आराम मिळतो, त्या कुठलेही रॅश बाळाला होत नाहीत. ही क्रीम अत्यंत बाळासाठी उपयुक्त आहे. तुम्हालाही जर ती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, तुम्ही देखील ती ऑर्डर करून घेऊ शकता. बाळ दोन महिन्याचे होईपर्यंत खूप झोपते, त्यावेळी त्याला ती शांत झोप महत्त्वाचीही असते. बाळाला दोन महिने पूर्ण होईपर्यंत आम्ही बाळाला पूर्ण वेळ डायपर वापरत होतो. नंतर बाळाची झोप हळूहळू कमी होते, पण त्यावेळी देखील आम्ही बाळाच्या दिवसभर आणि रात्रीच्या झोपेत त्याला डायपर घालतोच, म्हणजे त्याची झोप शांत होते. बाळाची झोप ज्या ज्यावेळी असेल त्यावेळी बाळाला डायपर घालतो आणि बाळ जागे असेल तेव्हा आम्ही त्याच्यासाठी कॉटनचे लंगोट वापरतो, जे की प्रत्येक वेळी सू किंवा शी केल्यानंतर लगेच बदलले जातात आणि स्वच्छ धुवून निर्जंतुकीकरण करून उन्हात वाळवून मगच बाळाला परत ते वापरले जातात. अशा पद्धतीने बाळाला डायपर वापरल्यामुळे आमच्या बाळाला कोणताही त्रास झाला नाही. त्याची झोप शांत होते, पुरेशी होते, त्याला कधी diaper rash किंवा पुरळ कोणताही त्रास होत नाहीत किंवा ओलसरपणा राहून बाळाला कधी थंडीचाही त्रास होत नाही. बाळाला डायपर वापरावे की नको याबद्दलचा मी माझा अनुभव सांगितला आहे. ज्या गोष्टी मला खूप फायदेशीर ठरल्या आणि आमच्या बाळालाही त्यामुळे कोणताही त्रास झाला नाही, त्यामुळे माझंही मत झालेलं आहे. प्रत्येक पालकांना आलेला अनुभव हा वेगळा असू शकतो, त्यावरून आपल्या बाळासाठी जो योग्य आहे त्यानुसार आपण डायपर वापरावे की नाही की कॉटनचे लंगोट वापरावे हे आपण पण ठरवू शकतो. आम्ही आमच्या बाळासाठी ज्या ज्या वस्तू, खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत. तुम्हाला ते हवे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी खूप सारी उपयुक्त माहिती जाणू शकता, त्यामुळे चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, त्यासाठी खास उपाय, बाळासाठी बालगुटी कशी तयार करावी, त्यासाठीच्या खूप लहान सहान गोष्टी याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ शकता. लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी त्यासाठीचे खास उपाय आणि आहार, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी त्यासाठीचे आहार, खेळ आणि भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान बाळासाठी खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊ शकता. लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थांच्या पाककृती, त्याचे फायदे आणि ते बनवण्यासाठीच्या खास टिप्स देखील आपण या चॅनलवरती पाहू शकता. उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, उन्हाळ्यासाठी खास रेसिपीज, उन्हाळ्यात काळजी घेण्याचे उपाय, तसेच गरोदरपणात बाळ होणारे त्रास, बाळाचा आईचा आहार, बाळाचा उत्तम विकास आणि त्याच्यासाठीची उपयुक्त माहिती, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, विकासाचे टप्पे, चालणे, बोलणे याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ शकता.
त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणाऱ्या बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या चॅनल संदर्भातील सूचना, कल्पना आणि अधिक माहिती आम्हाला कायमच मार्गदर्शक ठरेल. आपण आपल्या Sujan Sangopan या फेसबुक ग्रुपला आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता. तसेच हस्तकौशल्य या आमच्या कलाकुसरीच्या नवीन यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण नवनवीन कलात्मक वस्तू कशा तयार करायच्या हे पाहू शकता. धन्यवाद.